त्याचा अध्यापैकी चौपन्न टक्के कशाची शास्त्री शास्त्री महानगरपालिकेचे त्याच्यावर तुम्ही निर्णय घेणार प्रकरणात आणि जो शास्तीचा विषय मी पुन्हा पडताळून पाहिलं आता माझ्याकडे त्याची अपडेट माहिती नाही आहे आणि पालकमंत्र्यांच्या संदर्भात आमचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे इतर दोन्ही पक्षांसोबत बसून कुठे कोण पालकमंत्री असेल याचा निर्णय करतील ते जो निर्णय करतील तो मला मान्य असेल त्यांनी मला बीडला जायला सांगितलं बीडला देखील जाईल किंवा त्यांनी जिथे जायला सांगितलं तिथे जाईल साधारणपणे मुख्यमंत्री कुठलं पालकत्व ठेवत नसतात पण माझी स्वतःची इच्छा आहे की गडचिरोली मात्र मी स्वतःकडे ठेवू इच्छितो अर्थात या तीन नेत्यांनी ने मला मान्यता दिली तरच ठेवी